तू खऱ्या आयुष्यात पण अशीच आहेस असं वाटतं. तुला आल्यापासून मी एकंदर बघते वागणं बोलणं एकदम असे हा चालेल असं आहे.
बऱ्यापैकी.
हा म्हणजे अं, हो मी ऍक्सेप्ट
आणि तसं असावं आतमध्ये.
तसं असलं पाहिजे.
ऍक्सेप्ट करते मी. नाही फार अं, काय म्हणतात ते, आता मी हे- मी करते फक्त ते हा हम्म.
Thank you. ऍक्सेप्ट कर. काय हो, ते सार्केस्टिकच होता ते.
पण ते असं आहे की मला नाही फार अं, काय म्हणतात त्याला, दबून राहायला मला आवडत नाही आणि नसावं, मोकळं असावं माणसाने.
हा का असावं.
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाहावर लवकरच हळद रुसली आणि कुंकू हसलं ही नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येते आणि प्रोमोज आपल्या भेटीला आलेले आहेत आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर अभिषेक आणि समृद्धी आहेत. हाय,
हॅलो,
हाय, मस्त,
कसे आहात?
मस्त मस्त आहे.
मस्त वाटतं दोघांना भेटून.
खूप कमाल.
<laughs> हो,
खूप महिन्यानंतर भेटतोय आपण. समृद्धीला तर खूप वर्षांनी interview म्हणून खूप वर्षांनी भेटते मी. प्रोमो खूप कमाल झाला यार, म्हणजे जो एक लहेजा तू पकडलायस समृद्धी आणि अ, तुझं जे एक जो अँग्री यंग मॅनचा तुझा एक लुक आहे ते बघताना म्हणजे अभिषेक असं पण करू शकतो असं झालं मला बघताना.
thank you thank you.
प्रोमोची काय मजा आहे, काय काय मजा केलेली प्रोमोज ना दोन्ही, कारण कमाल आहेत दोन्ही प्रोमो.
अं, पहिले तर thank you, कमाल प्रोमो जे त्यासाठी सांगितलं म्हणून. आणि प्रोमोची खूप गंमत जम्मत आहे. पहिले आम्ही स्क्रिप्ट वाचली तेव्हापासनं, म्हणजे शूटला जाईपर्यंत आम्ही आपल्या हे चल पटकन घे, एकदा घे, एकदा घे असं पण आम्ही करत होतो.
हो, चालू झालं.
एकदा परत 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 एकदा असं वगैरे. आणि जी प्रोमोमध्ये गाय वगैरे दिसते सो ते तिला कम्फर्ट करून छान तिच्याशी गप्पा मारून कुरवाळून मग तिचे लाड करून मग आम्ही शूट केलंय. आणि लोकेशन तर कमाल होतं, खूप मजा आली. ओव्हरऑल टीम छान असल्यामुळे तो अख्खा प्रोमो खूप कमाल झाला.
पण तू त्या प्रोमोसाठी बुलेट चालवायला शिकलीस का तुला येते?
मला येते पहिल्यापासून.
खरी चालवलीस का ते केलं सगळं?
नाही नाही, अं, मी चालवली होती, फक्त काही काय म्हणतात त्या गाईचं वजन जास्त असल्या कारणाने त्याला थोडासा सपोर्ट द्यायला लागला.
हा हा,
पण डेफिनेटली मला येते बुलेट, फक्त गाय आणि सगळं खूप हेवी हेवी असल्यामुळे, प्लस ते लोकेशन असं की दोन्ही साईडला पाणी, सो थोडंसं सपोर्ट घेऊन
हम्म.
टेक्निकल गोष्टींनी केलं थोडंसं, तुला येते.
हां येस हां
अभिषेक,
अगेन ही म्हणली तसं की आमचं शेवटपर्यंत ते चालू होतं की एकदा एकदा रिहर्सल करूयात, एकदा रिहर्सल करूयात, कारण प्रोमोला अगेन त्याच्या आधी काय आम्ही शूट केलेलं नव्हतं, त्यामुळे पहिलाच आमचा सीन होता तो आणि कॅरेक्टर अजून सेट नाहीये, माहिती नाहीये काय कसं असणार आहे, त्यामुळे आम्ही पण जरा असे असे होतो.
हम्म
आणि तो रस्ता पण गमतीदार होता, ऍक्च्युअल रहदारी त्याच्यावरती होती, तो का असा सेक्लुडेड बाजूला आहे बाबा पडलेला असं नव्हतं. त्यामुळे ना तिथली गावातली माणसं ये जा करत होती, त्यांच्या गाड्या ये जा करत होत्या, त्यामुळे मला ना खूप वेळा ते सांगायचे, त्यांच्या लक्षात आलं की हा चालवतोय गाडी आता, ते म्हणायचे अरे हा तू तूच आता मग सरकव किंवा थोडं अरे ती गाडी येते त्यांना पटकन जाऊ द्या, कारण आता शॉर्ट चालू आहे तर परत उतरून दुसरं आणणं एवढं नाही करतायत, तर मग त्यांना पास व्हायचंय, आता रिक्षा जाणार आहे तेवढ्या याच्यावरनं, ऑलरेडी तिची हिच समोर आहे गाडी, माझी आहे त्याच्यात, मग ते साईडला असं दाबून मला असं एवढं हे होत होतं की एक तर खाली पाणी आहे डायरेक्ट, इकडे पाणी आहे तिकडे पाणी आहे, जरा इकडे तिकडे झालं की मजा आहे.
हम्म जरा इकडे तिकडे झालं.
त्यामुळे ते जरा टेन्शनचा प्रकार होता. त्यात एक शॉट आहे ज्याच्यात ती ती समोरनं गाडी आणते जोरात आणि मी रिव्हर्स घेतो. तर सरांना अपेक्षित होतं की तो ते जे अंतर आहे दोन्ही गाड्यांमधलं ते कॉन्स्टंट, हा असं ते दिसायला पण छान, आणि ड्रोन शॉट होता.
हा.
तर तिथे माझी जरा तंतरली होती, <laughs> समोर पण बघायचंय ते अंतर पण, कारण तिचं तिला मॅनेज करणं शक्य नव्हतं, ते तिच्या मागे सगळं लावलेलं होतं, त्यामुळे ती एका कॉन्स्टंट स्पीडने येऊ शकत होती. तर मला ते पण अंतर मॅच करायचं, मागे पण बघायचं, इकडे तिकडे बघायचं, मजा आली. पण दिवस संपता संपता लक्षात आलं. आणि मगाशी मी म्हटलं तिचा जो पहिलाच जो शॉट आहे ही त्या गाईला त्या ह्याच्यावरती चढवते, तर तो शॉट, आणि मी तिथे बसलेलो होतो कारण ते हे बेस लांब होता वगैरे, तर ते बघतानाच माझ्या लक्षात आलं की अरे हिनी मस्त पकडलेलं आहे आणि हे छान वर्क होणार आहे पहिल्याच शॉटला. तो एक तो एकच शॉट दिला त्यांनी, परत ते एकच टेक दिला, सॉरी, परत गरजच पडली नाही त्या ह्याची. त्या हा ते खूप भारी झालं. गाय ती मस्त होती एकदम, सगळे तिचे लाड करत होते, त्यामुळे तिच्या पण लक्षात आलं की भाई आज सेलिब्रिटी आपण, <laughs> त्यामुळे ती पण मग मनाला येईल तेव्हा चारा खाते, मग थांबा होऊ दे तुझा बाळा वगैरे असं ह्याच्यात, त्यामुळे ती पण मजा होती. टीम मस्त होती सगळी. आणि तिची सगळी प्रोमोची प्रोडक्शनची पण टीम आहे ती पण मी मगाशी म्हटलं आमची खूप बडदास्त ठेवते, मस्त खायला प्यायला भारी असतं, मग काय पाहिजे हा मग चला हे वगैरे ते आणा. मागच्या पण याला मला आठवतं त्यांनी तिकडे आम्ही याला होतो येवल्याला, तिकडे मग सावजी मटण, मग तू खाणार का होतं सावजी मटण असं वगैरे ते, त्यामुळे मजा येते शूट करायला. संतोष सर कॅरेक्टर आणि कॅरेक्टर तिथे सेट होतं, प्रोमोतच पहिल्यांदा करत असल्यामुळे, त्यामुळे छान झालं. आणि ते सगळ्या कष्टाचं फलित जेव्हा चांगलं लोकांना आवडतं त्याच्यापेक्षा बेटर काय. दुसऱ्या पण प्रोमोला इव्हन खूप मजा आली.
हा.
दुसऱ्याला असं आलं की कॉन्स्टंट पाऊस पडत होता, पूर्ण वेळ दिवसभर पाऊस पडत होता.
म्हणजे खरं तर त्याची गंमत अशी आहे की सेकंड प्रोमोला अख्खा प्रोमो पावसात होणार नव्हता,
हम्म नव्हताच, हा
अच्छा,
तो फक्त शेवटच्या शॉटसाठी पाऊस होता तो.
तेवढा फक्त पाऊस होता.
म्हणजे जे मेन सांगतात की लग्नाची तयारी करा आणि then तो पाऊस सुरू होतो असं एकंदरीत.
तर पावसाला चुकीचा कॉल टाइम गेला त्याच्यामुळे.
पण पाऊस जून जुलै हे जे महिने चाललेत कॉन्स्टंट पाऊस, त्यामुळे त्यांना आम्ही अख्खा प्रोमो पावसात केला.
हो
सो एकंदरीत हो
पण मस्त वाटतं यार तो बघताना.
हो त्याच्याने लुक पण तो थोडा
हा चेंज
चेंज झाला.
वेगळा आला एकदम.
झालाय हो.
हो
आणि यार तू, मी जे म्हटलं ना स्टार्टिंगला, तू जे ते कॅरेक्टर पकडलंयस ना, म्हणजे बघताना ना ती एक अशी ती एक म्हणतात ना कधीतरी असं असतं की गावातल्या मुली अशा खूप साध्या आणि अशा असतात, आरेला कार्य करत नाहीत, तर ते बघताना ना असं उलट छान वाटलं की ही मुलगी आत्ताच्या काळातली आहे की जी आरेला कार्य करते चांगल्याने आणि ती तितकीच नम्र पण आहे. सो मला वाटतं अशी कॅरेक्टर्स जेव्हा वाटायला येतात ना तर तेव्हा ती खूप प्रेक्षक रिलेट करतात की चल आजच्या काळामधलं आहे, असं नाही की आता कोण वागत असेल हे, असं नाही त्यांना
करेक्ट.
हो
ती शेतकरी आहे, ती रांगडे पण आहे तिच्यात, त्यामुळे ते कॅरेक्टर तसं आहे की फक्त ती आपली फॅमिली म्हण वगैरे वगैरे त्या बाबतीत थोडी जास्त हळवी आहे, पण बाकी ते रांगडेपणा तिच्यात, कारण शेतातली कामं करत असल्यामुळे बाकी तिच्यावर जबाबदारी असल्यामुळे कर्तव्य ती पार पडते.
प्रश्न पडणार.
सो तो रांगडेपणा आहे, बोलण्यात पण तेवढी धमक आहे.
हम्म, म्हणजे ते ना भले तर देव नेसूची लंगोटी
मला वाटतं ही रिअल लाईफ तू खऱ्या आयुष्यात पण अशीच आहेस असं वाटतं. मी आल्यापासून मी एकंदर बघते वागणं बोलणं एकदम असे हा चाल असं आहे.
बऱ्यापैकी.
हा म्हणजे हो म्हणजे ऍक्सेप्ट
आणि तसं असावा
तसं असलं पाहिजे
ऍक्सेप्ट करते मी. नाही फार काय म्हणतात ते, आता मी
thank you accept कर.
मी करते फक्त ते हा हम्म पण ते असं आहे की मला नाही फार काय म्हणतात त्याला दबून राहायला मला आवडत नाही आणि नसावं, मोकळं असावं माणसाने.
काय ते सार्केस्टिकच होता तो. हा का असावं.
माणसाने मोकळं मोकळं असावं तर ते गिव्ह अँड टेक पण समोरच्याकडनं ती वाईब एक छान राहते मेंटेन. आणि मला असं राहायला आवडतं की बाबा आहे असं आहे बघा तुम्ही.
हम्म.
तर ते मी काहीतरी बोलतेय मग असं दबूनच मग हे कसं बोलू ते नाही, मनात आलं बोला, विषय सॉल्व्ह.
हा, आणि मला मला तिचं एक आवडतं की ती प्रिटेंड करत नाही की मी कधी किती अशी साधी सुधी किंवा नाजूक.
हा आहे तशी आहे.
हम्म.
तुझं जे कॅरेक्टर आहे ते शहरातून गावामध्ये आलेला मुलगा आहे, नाळ तुटली आणि हे आपण मगाशी सगळं ऐकलं.
हम्म.
त्याच्यामध्ये ना एक बरेच असे आत्ताच्या काळात असे इंग्लिश शब्द किंवा असे एकदम शहरातला मुलगा असं, तर असं ना बरेच होतं की मालिकेच्या निमित्ताने ना बरेचदा होतं की असे खूप ना टिपिकल किंवा असे ते साच्यातले शब्द असतात ते ना मालिकेसाठी वापरले जातात.
हो हो हो
पण आता त्या निमित्ताने तुला काहीतरी वेगळं करायला मिळतं असे जे आपण रोजच्या डेली लाईफमध्ये आपण जे यूज करतो.
हो बरोबर
सो म्हणजे हे तुझ्यासाठी जरा जास्त छान असेल की बाबा जरा आता रोज आपण जे बोलतो तेच इथे बोलायचंय आपल्याला
बरोबर. <laughs> हो, म्हणजे इंग्लिश वापरायचं आहे म्हणून जरा मला थोडं लक्ष द्यावं लागतं अजून, की माझं तेवढं हे नाही आहे. पण सगळे जसे आपण हिंदी कसं शिकतो, आपण हिंदी सिनेमे बघून हिंदी शिकतो, इंग्लिश कसं शिकतो तर नाही शाळेत शिकतो, शाळेत व्याकरण शिकतो असं मला वाटतं. दोन्ही भाषांचं व्याकरण शाळेत शिकतो, पण बोलायला आपण शिकतो ते हा सिनेमे बघून किंवा कुठली भाषा.
आपल्याच भाषेत.
बाकी आपली जी मातृभाषा आहे ती पण आपण खरी घरात शिकतो, लहानपणापासून शिकतो, शाळेत जाऊन फक्त व्याकरण शिकत असतो आपण. तर आपली जडणघडणच त्या भाषेत असते, आपला विचारच त्या भाषेत येतो पहिला. त्यामुळे त्या व्यतिरिक्त दुसरे कुठलीही भाषा बोलणं ते जरा ट्रिकीच होतं, पण त्या मानाने हे सोपं आहे. लिहून पण येतं चांगलं, मग ते इम्प्रोव्हाइज पण करता येतं बऱ्याचदा. डिरेक्शन टीम खूप छान आहे आमची, लेखक खूप चांगले आहेत आणि ते फार महत्वाचं असतं मला असं वाटतं की कायम बाकी गोष्टी कशा असोत, प्रोडक्शन चांगलं असणं, लेखक दिग्दर्शक चांगले असणं आणि सहकलाकार चांगले असणं, अजून काय राहिलं मग तेवढं.
खरंय
<laughs> हे चांगलं असणं खूप गरजेचं आहे, खास करून मालिका करताना, कारण एकतर खूप वेळ, बारा बारा तेरा तेरा तास आणि काही वर्ष तुम्हाला त्याच संचासोबत राहावं लागतं, त्यामुळे ते चांगलं असणं गरजेचं असतं जे इथे मिळालं. त्यामुळे मोकळेपणा येतो काम करताना, थोडंसं कम्फर्ट तयार होतं, चुकलं चुकण्याची भीती वाटत नाही की अरे कोण जज करेल का आपल्याला, की आपण काही वेगळं ट्राय करून बघितलं तर काही बोलतील किंवा नावं ठेवतील, असं कोणीही इथे करत नाही. त्याच्यामुळे काम करायला पण हुरूप येतो. काय प्रश्न?
आणि हा तो अँग्री जरी दिसत असला प्रोमोमध्ये, पण अतिशय गोड बाळ आहे हे.
हम्म हम्म
आम्ही जेन्युअन सांगते की आम्ही जो हा जसं म्हणाला मोकळेपणा असतो, आम्ही लिटरली आम्ही रिहर्स करतो किंवा आम्ही मोठ्या मोठ्याने, मी तर वेगळा लहेजात पकडायचा आहे मला म्हणून मी मोठ्या मोठ्याने डायलॉग म्हणत असे. मग ते कितीही काय म्हणतात चुकले तरी काही कोणाचं हे म्हणणं नसतं की
हम्म
कोणी जज नाही करत.
कोणीच नाही, उलट हेल्प करतात. नाही हे मला असं वाटतं की तू असं घ्यायला हवं, तसं घ्यायला. सो ओव्हरऑल खूप कमाल, सगळंच कमाल.
क्या बात आहे, कमाल. मला खूप मस्त वाटलं गप्पा मारून आणि आता छान नवी गोष्ट बघायला मिळणार आहे. फ्रेश पेरवा आहात तुम्ही दोघं जण, म्हणजे तुम्ही दोघं जण एकत्र अशा ह्यानी.
<laughs>
सो मस्त वाटतं मला आणि प्रेक्षक पण खूप उत्सुक आहेत. काय एक जाता जाता छान सगळ्यांना अपील कराल, तुम्हाला प्रोमो बघून कसं वाटलं आणि म्हणून ते त्यांनी का बघितलं पाहिजे हे सांगायचं असेल तर काय सांगाल?
हम्म.
मला असं वाटतं की आतापर्यंत शेतकरी म्हटलं की डोळ्यासमोर एक मेल कॅरेक्टर उभं राहतं. आता मी एक फिमेल कॅरेक्टर, स्ट्रॉंग रांगडं कॅरेक्टर प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहे. की शेतकरी म्हटल्यावर ती इमेज आता फिमेल कॅरेक्टर पण इमॅजिन करतील. आणि प्रोमोमध्येच बऱ्यापैकी तुम्हाला अंदाज आला असेल की काय इक्वेशन आहे, कसं इक्वेशन आहे. सो मला असं वाटतं की आत प्रोमोवर पण प्रेक्षकांनी खूप प्रेम केलं आणि आत्तापर्यंत माझ्या बाकीच्या भूमिकांवर पण प्रेक्षकांनी खूप प्रेम केलं आहे आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद कायम राहू दे.
अभिषेक.
मी कायम असा प्रयत्न करतो की चांगल्या कथेचा आपण भाग असावा. एक इंग्लिशमध्ये खूप छान वाक्य आहे, an actor is only as good as the writer is. त्यामुळे त्या, त्या ह्याचा आपण भाग झाला की अर्ध काम सोपं होतं. तशी ही कथा खूप छान आहे, जो विषय मांडतो आहोत आम्ही तो खूप छान आहे. मला असं वाटतं ज्यांनी, मी मगाशी म्हटलं असं, मी स्वतः पण स्थलांतरित आहे <laughs> आणि हा मायग्रेट केलेलं आहे मी पण माझं गाव किंवा निम शहर सोडून, आणि जे गाव सोडून आलेत आणि ज्यांनी गाव सोडलं नाहीये अशा दोन्ही प्रकारच्या व्यक्तींना, लोकांना ही गोष्ट खूप रिलेट होईल. ज्यांनी गाव सोडलंय, ज्यांना असं वाटतं की गावात काही नाही आता किंवा तिथे राहणं गरजेचं, त्यांना एक वेगळा दृष्टिकोन बघता येईल. ज्यांना असं वाटतं की आपल्या गावात काही नाही आता आपण शहरात खरं खरी मजा तिथे आहे, खरं जीवन तिथे, त्यांना पण एक वेगळा दृष्टिकोन बघता येईल.
त्यामुळे तुम्हाला ही मालिका नक्की आवडेल अशी खात्री आहे. त्यामुळे सात जुलैपासून दुपारी एक वाजता आपल्या स्टार प्रवाहावर बघायला विसरू नका हळद रुसली कुंकू हसली.
हळद रुसली कुंकू हसली.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.